नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजार भाव. यामध्ये सोलापूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, कळवण असेल, या सर्व ठिकाणचा आजचा लेटेस्ट कांदा बाजार भाव बघा. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांमध्ये पिंपळगाव बसवंत या ठिकाणी पंचवीसशे रुपयेपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तसेच सोलापूर या ठिकाणी सुद्धा पंचवीसशे रुपये. राज्यात नाफेड व एन सी सी एफकडून आता कांदे खरेदी करायला सुरुवात झाली आहे. याचा परिणाम शेतकऱ्यांच्या बाजारभावावरती होणार आहे आणि येत्या काही दिवसामध्ये राज्यात सर्व ठिकाणी कांदा मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे आजचे कांदा बाजारभाव. कांदा बाजाराचे रोजच्या रोज अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण बघत होतो कांदा हा थोडासा डाऊन चाललेला होता, परंतु आता हा कांदा वर आलेला आहे. कांद्याचे बाजारभाव वीस, बावीस, तेवीस, पंचवीस रुपयापर्यंत सरासरी सर्व ठिकाणी गेलेले आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत, वीस हजार क्विंटल अवकाळले, सहाशे ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत या ठिकाणी आहे. सरासरी दर सहा ते चोवीस रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं सोलापूर मार्केट, सतरा हजार क्विंटल अवकाळले, आठशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये. सरासरी दर सोलापूरमध्ये आठ ते पंचवीस रुपये दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये साक्री सतरा हजार क्विंटल एवढे आवक आले आहे, हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव साक्री या शहरामध्ये आहे. सरासरी दर दहा ते बावीस रुपये साक्रीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा बावीस तेवीस रुपयांपर्यंत बाजारभाव गेला आहे. लासलगाव दहा हजार चार क्विंटल आवक आले, सहाशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव शहरामध्ये. सरासरी दर सहा ते बावीस रुपये लासलगाव शहरातील आजचा बाजारभाव. त्यानंतर नेवासा घोडेगाव अठ्ठावीस हजार क्विंटल आवक आले, पाचशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नेवासा घोडेगाव या ठिकाणी आहे. सरासरी दर नेवासामध्ये पाच ते वीस रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभाव कोल्हापूर बावीसशे, अकोला सोळाशे, छत्रपती संभाजीनगर दोन हजार, कराड अठराशे, सोलापूर पंचवीसशे, जळगाव तेराशे सत्त्याऐंशी, नागपूर अठराशे, पुणे पिंपरी सतराशे, पुणे मोशी अठराशे, वाई अठराशे, नेवासा घोडेगाव एकोणावीसशे, पिंपळगाव बसवंत चोवीसशे, येवला सोळाशे, येवला आंदरसूल पंधराशे, लासलगाव बावीसशे, लासलगाव विंचूर दोन हजार, सिन्नर नायगाव अठराशे, कळवण बावीसशे, चांदवड दोन हजार, लासलगाव विंचूर दोन हजार, मनमाड दोन हजार, नेवासा घोडेगाव एकोणावीसशे, पिंपळगाव बसवंत चोवीसशे, साक्री बावीसशे रुपये, भुसावळ बाराशे, गंगापूर अठराशे. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे महत्त्वाचे कांदा मार्केट रेट. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.